हाय फ्रेंड्स, आज आपण वाटलेल्या डाळीचं बेसन किंवा पिठलं ही रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर होतं. त्यासाठी आपण एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. त्याला चणा डाळ पण म्हणतात काही ठिकाणी. खूप सुंदर होतं, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायची आहे. चणा डाळीचं पिठलं खूपच सुंदर लागतं. आपण जी जुनी लोकं करत होती पारंपरिक पद्धतीने करणार आहोत मैत्रिणींनो. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्यासाठी आपण चणा डाळ छान अशी धुवून घेणार आहोत आणि 3 ते 4 तास आपण भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला जर प्रवासामध्ये करून न्यायचं असेल तर तुम्ही 3-4 दिवस छान असं ते राहील. हे बघा, 3 तासानंतर अशी छान अशी डाळ भिजली आहे. तुम्ही आदल्या दिवशी रात्री भिजवली तरी चालेल. मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत. एक हिरवी मिरची आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकून मीठ टाकलं आहे. थोडेसे जिरे टाकायचे आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण असं जाडसर वाटून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचे, पूर्ण बारीक करायचं नाही. पाण्याचा आपण अजिबात वापर केलेला नाही बारीक करताना. त्यानंतर आपण पॅनमध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की जिरे टाकायचे आहेत. जिरे छान असे, सॉरी, मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि नंतर आपण हिंग टाकणार आहोत, कारण हरभऱ्याची डाळ आपण बेसन बनवतोय त्यामध्ये त्यानंतर हळद टाकायची. हळदीने छान असा रंग येणार आणि जे आपण जाडसर वाटून घेतली होती हरभरा डाळ ती छान अशी आपण त्यामध्ये फोडणी घातली आहे. तुम्ही त्यामध्ये अजून तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची वापरू शकता. ही मी माझी मिरची जास्त तिखट होती त्यामुळे जास्त टाकली नाही मी. छान असं आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर होतं. प्रवासासाठी तुम्हाला अगदी 4-5 दिवस आरामात राहू शकतं, कारण इथे आपण पाण्याचा जास्त प्रमाणात म्हणजे वापर केलाच नाही. फक्त मी थोडंसं टाकणार आहे 2 चमचे पाणी, जेणेकरून ती डाळ आहे ती छान अशी शिजली जाईल. तेलामध्येच आपण शिजवून घेणार आहोत. जे भांड्यामध्ये आपण मिक्सरमध्ये डाळ फिरवली होती त्या भांड्यात फक्त 2च चमचे आपण पाणी टाकले आणि छान असं आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर लागते. ही जुनी पारंपरिक पद्धत आली बघा की डायरेक्ट डाळ शिजवून घ्यायची. आता वेगवेगळ्या पद्धतीने आलं आहे, काही काही असं शिजवून घेतात म्हणजे मुटके वगैरे बनवून, पण मी आपल्या पारंपरिक पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवत आहे. 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं होतं, त्यानंतर आपण काढून घेतोय आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर लागते चवीला, तर एकदम भन्नाट लागते. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल रेसिपी कशी बनवली आहे आणि कशी बनवायची ती. बनवल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. माझ्या चॅनलवर आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि छान अशी कमेंट करायची. त्यानंतर आपण 1 चमचा तेल टाकलं आहे. यामध्ये तुम्ही जास्त तेलाचा वापर केला तर जे पिठलं किंवा बेसन आहे ते जास्त काळ टिकून राहतं. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर लागते चव अशा वाटलेल्या डाळीची, वेगळाच त्याचा स्वाद असतो. करून बघा आणि रेसिपी आवडली तर छान छान कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आणि लाईक करायचं मैत्रिणींनो. लाईक आणि कमेंट करायला पैसे लागत नाही, त्यामुळं सर्वांनी लाईक करायचे, कमेंट करायची आणि रेसिपी आवडली तर रेसिपी शेअर पण करायची आहे. आणि तुम्हाला जर ह्यामध्ये काही बदल हवा असेल तर तो पण तुम्ही कमेंट करू शकता. माझी रेसिपी आपण कुठून पाहतात ती पण कमेंट करायची आहे आणि तुम्हाला माझ्याकडून कुठलीही रेसिपी करायला आवडेल ती पण तुम्ही कमेंट करून शकता, म्हणजे मी ती तुम्हाला करून देण्याचा प्रयत्न करेन. 5 मिनटं पुन्हा आपण झाकून ठेवलं होतं आणि पुन्हा आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत, म्हणजे जे आपलं बेसन किंवा पिठलं आहे ते छान असं शिजून निघेल. फक्त याला पूर्ण मंद गॅसवर आपण 15 मिनटं ही जी डाळ आहे ती शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण हलवून घेतले. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. किती सुंदर झाली आहे वाटलेल्या डाळीचं पिठलं. मैत्रिणींनो, लाईक कमेंट करायला विसरायची नाही. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त खा.